ऊस वाहतूकदार फसवणूक प्रकरणी टोळी मुकादम गजाआड, पाच दिवसांची पोलीस कोठडी. ऊस वाहतूकदार फसवणूक प्रकरणी दोघा टोळी मुकादमास पाच दिवसांची भुदरगड पोलीस स्टेशनमध्ये कोठडी देण्यात आली आहे. हंगाममध्ये ऊस तोडणीसाठी बाहेरील जिल्ह्यातून अथवा राज्यातून ऊस तोडणी कामगार जिल्ह्यात आणले जातात. याच प्रकारे ऊस तोडणी मजूर देतो म्हणून धनाजी नाना हळदकर, राकूर, तालुका भुदरगड यांच्याकडून दिलीप लक्ष्मण जोगदंड, रा उंबरी व सिद्धार्थ चोकोबा कांबळे, उंबरी पारगाव, दोन्ही तालुका माजलगाव येथील असून या दोघांनी अनुक्रमे एक लाख वीस हजार व दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये इतकी रक्कम उचल घेऊन ही फसवणूक केली होती. त्यांच्या विरोधात भुदरगड पोलीस ठाण्यात धनाजी हळदकर यांनी फिर्याद दिली होती. त्या आधारे भुदरगड पोलीस ठाण्याचे नुकताच पदभार स्वीकारलेले पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली माजलगाव तालुक्यामध्ये पोलीस पथक पाठवण्यात आले होते. त्यामध्ये पोलीस हवालदार सुभाष चौगले व राहुल पाटील यांच्याबरोबर स्थानिक पोलिसांच्या मदतीने आरोपीस बेड्या ठोकण्यात आल्या व त्यांना अटक करून कोर्टासमोर हजर केल्यानंतर त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली असून पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल तानाजी डवरी हे करत असून सदर घटनेच्या कारवाईमुळे वाहतूक संघटनेचे पदाधिकारी भिकाजी पाटील, सदाशिव चव्हाण, रामराव देसाई, अनिल हळदकर, वसंत प्रभावळे, पियाजी पाटील यांचे सहकार्य लाभले असून या कारवाईमुळे वाहतूक संघटनेतून समाधान व्यक्त केले जात आहे. ही कारवाई केल्याबद्दल पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांचा ऊस वाहतूक संघटनेमार्फत सत्कार करण्यात आला. Live Maharashtra nine गारगोटी प्रतिनिधी शशिकांत पाटील.